हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला कलशाचं वस्त्र कसं बनवायचं हे मेजरमेंट सहित सगळं सांगणार आहे. तर ह्या कलशाच्या वस्त्रासाठी लांबी लागणार आहे 25 इंच मी फॅब्रिक घेतलेला आहे आणि उंचीला 8 इंच. त्याचबरोबर जी आपण कलशासाठी जी वरची जी चुनरी बनवतो त्याच्यासाठी आपण बघू शकताय 10 इंच म्हणजे दुप्पट 20 इंच लांब अशी असणारी हे कापड घेतलेलं आहे. ह्या कापडाची उंची 6 इंच आहे आणि लांबीला 20 इंच. त्याचबरोबर ही 2.5 इंचाची एक 20 इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे, ज्याचा उपयोग आपण नॉट बनवण्यासाठी करणार आहोत. चला मी तुम्हाला दाखवते ते कसं शिवायचं. खरंच घरी बसून ज्या महिलांना खरंच काहीतरी करायची इच्छा असते त्या महिलांसाठी खरंच सुवर्ण संधी. बघू शकता ह्या वस्त्राला एका बाजूने अशी दुमड घालून घ्यायची, त्याचबरोबर दुसऱ्या सुद्धा बाजूने असं आतमध्ये फोल्ड करून त्याची दुमड घालून घ्यायची, म्हणजे दापटीप मारून घ्यायची. एकदम बारीक अशी दापटीप मारून घेतल्यानंतर त्याच्या अशा चुन्या पाडायच्या. ह्या बघा, ह्या अशा चुन्या पाडून घ्यायच्या. काय अवघड आहे, ज्या ताई खरंच सांगते, ज्या ताईंना म्हणजे ब्लाऊज ड्रेस शिवता येत नाही त्या ताईसुद्धा आरामात हे काम करू शकतील. खरंच ज्या महिलांना म्हणजे बाहेर जाऊन काम करता येत नाही आणि ज्यांच्या घरी शिलाई मशीन आहे त्या महिलांसाठी खरंच खूप उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. त्या ताई खरंच आता ह्या मार्गशीर्ष महिन्यात हा असा छोटासा बिझनेस सुरू करू शकता, सेल करू शकता, त्यातून तुम्हाला 4 पैसे मिळतील. खरं तर काय अवघड आहे मला सांगा, खरंच किती सोपं आहे बघू शकताय तुम्ही. आपलं घरातलं काम झाल्यावर खूप चांगल्या पद्धतीनं आपण हे काम करू शकतो. लहान जरी मूल असला, किती वेळ बाळ झोपलं बाबा, 10 मिनिटात हे वस्त्र आपलं शिवून तयार होतं. हे बघा, ही 2 इंच आपली 2.5 इंचाची लांब पट्टी आहे, ती आपण त्याची जी वरची नॉट बनवणार आहे ना त्याच्यासाठी घेतलेली आहे. अशी दोन्ही बाजूनं दुमड घालायची आणि दोन्ही बाजूला समान राहील इतक्या अंतरावर गेलं की त्याच्यामध्ये ह्या मधोमध बरोबर हे आपण जे तयार केले चुन्या मारून घेतलेले हे वस्त्र ते त्याच्यामध्ये अटॅच करायचं आहे आणि वरून दाब टीप मारून घ्यायची आहे. एकदम फिनिशिंग खूप सुंदर येतं त्याचं, अजिबात एक चून तुम्हाला वरती एक घडीसुद्धा त्याची दिसणार नाही. एकदम सुंदर अशा पद्धतीने हे वस्त्र तयार होतं.
खरंच ज्या ताईंना खरंच नवनवीन काय शिकण्याची इच्छा असेल त्या ताईंसाठी मी आपल्या व्हिडिओंच्या मार्फत खूप काही शिकण्याची संधी उपलब्ध करून देणार आहे आणि त्या ताईंनासुद्धा प्रोत्साहन मिळेल की तुम्ही घरी बसून काही ना काही करू शकता. खरंच मी सुद्धा तसंच करते. मी सुद्धा घरातलं काम करते. माझा 5 वर्षाचा मुलगा आहे, त्याला शाळेत सोडल्यावर दुपारच्या वेळेत मी ही सगळं स्टिचिंगचं काम करते. खूप खूप चांगलं आहे. म्हणजे ज्या ताईंना खरंच, ज्या ताईंना कसं असतं, ज्या एखाद्या कामाची आपल्याला हौस असली तर त्या कामाचा आपल्याला अजिबात कंटाळा येत नाही. अशा पद्धतीचं हे शिलाईचं काम आहे. घर बसल्या आपण हे करू शकतो. बघू शकता किती सुंदर दिसतंय. का लोक घेणार नाही तुमच्याकडे? इतकं सुंदर तुम्ही जर वस्त्र तयार केलं तर नक्की लोक घेणार ना तुमच्याकडे. मी सध्या खेडेगावात राहते, त्यामुळं खेडेगावात मला माहिती आहे आता बरेच टेलर असतात, सगळेच ब्लाऊज म्हणजे लोक आपल्याकडे ब्लाऊज शिवाय देतील असं नसतं. आणि खेडेगावातली माणसं जास्त सणासुदीलाच हे सगळं करतात. त्यात म्हणूनच आपण वेगळं काहीतरी करायचं, इतरांपेक्षा वेगळं करण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे लोक आपल्याकडं म्हणजे अटॅचड होतील. हे बघा, हे कलशाचं वस्त्र तुम्ही सेल करू शकता की नाही? आणि दुसऱ्यांपेक्षा वेगळं करायचं म्हणजे लोक आपल्याकडे येतील आणि चांगलं काम करायचं. बघू शकता, ही अशा पद्धतीने अशी वरून लेस लावून घ्यायची. काय अवघड आहे त्यात? सगळ्या ताईंना इझिली अगदी आरामात तुम्ही हे करू शकणार आहे. लेस आणायची, फॅब्रिक आणायचं किंवा घरातला आपला ब्लाऊज पीस जे नवीन.